ABN मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN मराठी न्यूजला सबस्क्राईब करा.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे प्रेरणास्थान माननीय अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक किसन जाधव, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सोलापूर जिल्हा नियोजन समिती सदस्य, माजी गटनेते, सोलापूर महानगरपालिका. नागेश अण्णा गायकवाड, माजी नगरसेवक, सोलापूर महानगरपालिका. चेतन नागेश गायकवाड, प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी. आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजितदादा चषक एक दिवसीय भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच क्षयरोग रुग्णांना सहा महिन्याचे मोफत फूड किट वाटप होणार. शनिवार दिनांक वीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून शंकर भवन, उदय विकास परिषदेच्या समोर, लिमयेवाडी, सोलापूर.